त्याच वेळेला रेकॉर्डिंगच्या वेळेला माझा काका मला सांगायचं, चल काय करतोय, चल बरोबर. म्हणून मी तुम्हाला आत, आत आल्यावर विचारलं ना की किती मोठा स्टुडिओ आहे, कारण तो जो स्टुडिओ असायचा ते व्हायोलिन म्हणजे पन्नास व्हायोलिनवाले, अं, त्याच्यानंतर आणखीन काय असेल तर पाच पन्नास ते. आणि मग मी एक दिवस काकाला विचारलं, अरे त्याच्या एका व्हायोलिनवाल्याने जर का वाजवलं नाही तर तुला कसं कळणार? आणि तो जो माझ्यावर भडकला होता, म्हणजे नंतर त्याला एक कान लागतो. आता समजा तुम्ही एवढे सगळेजण बसताय आणि सांगितलं जोरात टाळ्या वाजवा आणि नुसतं कोणीतरी नुसतं असं असं केलं, कळणार कसं? पण ते त्याला एक तो कान लागतो की एवढं सगळे सुरामध्ये कोणी काय वाजवायचं, कसं वाजवायचं, ह्या सगळ्या गोष्टी हे आता मला वाटतं असे हे थोडंफार राहिले, कारण आता सगळं हे कीबोर्डवरती आलेलं आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे, नाही याच्यातला भाग नाही, पण तिथपासून इथपर्यंत आपला हा संगीताचा हा सगळा प्रवास, आणि मला खरंच समाधान आहे की ते सगळे तो प्रवास आत्ताचा जरी मी बघत नसलो तेव्हा तो प्रवास पाहिलेला आहे. पण संजयजी, तुम्ही खरंच चांगलं काम करताय. त्यावेळेला तुम्ही सांगितलं की शिवसेना प्रमुखांनी काश्मीरच्या मुलांना कॉम्प्युटर दिले. आजही कोणाला काय पाहिजे असेल तर सांगा, बाळासाहेबांची तीच शिवसेना तुम्हाला पूर्ण ताकदीने मदत करेल असं मला वाटतं. आणि सगळ्यांना मी धन्यवाद देतो, प्रेमाने तुम्ही आम्हाला बोलवलं आणि खास करून माझ्या काकाची आठवण तुम्ही जागवली, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.